आज आपण या व्हिडिओमध्ये मी स्वतः या विषयावरती निबंध लिहायचा आहे. जसं इंग्लिशमध्ये my self लिहितो ना, तसं मराठीमध्ये मी स्वतःवरती निबंध लिहायचा आहे. सो पहिल्यांदा काय लिहिणार आहात तुम्ही? मी एक मुलगी आहे. मग कोण मुलगी असेल, मुलगा असेल, जे कोण असेल तर ते आपण लिहायचं आहे. त्याच्यानंतर सेकंड आहे माझे नाव अनुजा आहे. जे तुमचं नाव असेल ते लिहायचं आहे. त्याच्यानंतर माझ्या वडिलांचे नाव दिनकर आहे. दुसरं लिहायचं आहे तुमच्या वडिलांचं नाव. माझ्या आईचे नाव राधिका आहे आणि तुमच्या आईचं जे काही नाव आहे ते लिहायचं आहे. माझे आडनाव देसाई आहे. आडनाव म्हणजे तुमचं सरनेम काय आहे ते लिहायचं आहे. आणि मी 10 वर्षांची आहे. सो तुम्ही किती वर्षाचे आहात ते तुम्हाला लिहायचं आहे. सेकंड पॅराग्राफ आहे मी रोज सकाळी माझ्या आईबरोबर लवकर उठते. मग तुम्ही काय काय करता हे सांगायचं आहे. सो सेकंड पॅराग्राफमध्ये येणार मी सकाळी रोज लवकर माझ्या आईबरोबर उठते. मी माझी सर्व तयारी स्वतः करते आणि जे माझं काही आवरायचं असतं स्कूलचं वगैरे तर ते सगळं मी स्वतः करते. मी दररोज शाळेत जाते आणि मी रोज शाळेत जाते. मी शांतिनिकेतन पब्लिक स्कूल इयत्ता 5वी ब म्हणजेच 5th बीमध्ये शिकत आहे. सो तुम्ही कोणत्या स्कूलमध्ये जाता ते तुमच्या स्कूलचं नाव लिहायचं आहे आणि कोणत्या स्टँडर्डमध्ये आहात, कोणती डिव्हिजन आहे हे तुम्हाला लिहायचं आहे. मला गणित, विज्ञान आणि मराठी हे विषय सर्वात जास्त आवडतात आणि तुम्हाला कोणकोणते सब्जेक्ट आवडतात हे लिहून सांगायचं आहे. सो गणित म्हणजे मॅथ्स, विज्ञान सायन्स आणि मराठी हे विषय मला सगळ्यात जास्त आवडतात. तुमचे विषय वेगळे असू शकतात. मला पुस्तके वाचणे, गाणी ऐकणे आणि खेळायला सुद्धा खूप आवडते. मग आवडतं काय काय, आपलं जे आवड आहे ती सांगायची आहे. कोणाला डान्स करायला आवडतं, कोणाला खेळायला आवडतं, कोणाला फिरायला जायला आवडतं. सो आपली आवड आपल्याला लिहायची आहे. मी शाळेतून दिलेला अभ्यास रोजच्या रोज पूर्ण करते आणि ज्या शाळेतून जो पण काही मला होमवर्क मिळतो तो मी वेळच्या वेळी पूर्ण करते. मला मोठ्या माणसांचा आदर करायला आणि इतरांना मदत करायला खूप आवडते. मला मोठ्या माणसांचा आदर म्हणजे मला मोठ्यांची रिस्पेक्ट करायला आवडतं आणि इतरांना म्हणजे एकमेकांना किंवा दुसऱ्याला कोणाला हेल्प करायला मला खूप आवडतं. अशा प्रकारे तुम्हाला हा निबंध कंप्लीट करायचा आहे. सो कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.